नमस्कार मित्रांनो, मी sagar budhavale. तर मी आज आलो मित्रांनो मळ्यात गव्हाला पाणी धरायसाठी, कारण की इथं नंबराचं प्रमाण जरा जास्त असल्यामुळं एक विहीर आणि सगळ्याचा नंबर प्रत्येक आठवड्यात ह्याचा त्याचा, आणि लाईट तीन दिवस दिवसा, चार दिवस रात्री, त्याच्यामुळं लय मोठा घोळ होतो. आणि रात्रीचं पाणी द्यायचं यायचं तर थंडी किती बेकार आहे तुम्ही बघताय. मग आता तीन दिवस दिवसा लाईट आहे, आता केलं आहे चालू. अजून कनेक्शन तिकडं लांब असल्यामुळं आता पायपा बिपा जो जोडून आलो आहे. आता थोड्या वेळात चालू करून होईल झोपी. अशा प्रकारे आपलं छोटंसं रान आहे. पलीकडं मक्का आल्या, अलीकडं गहू असं आहे. वरल्या साईडला पूर्णपणे म्हणजे जास्त भरपूर रान आहे ती. आणि विहिरीचं नंबर पाण्याला जास्त असल्यामुळं हे बघा गाड्या, हे बघा एक दोन तीन चार पडेल तिकडे काट्या, दोन गाड्या पाच गाड्या आल्या त्या. माझ्या अगोदर चांगल्या चार गाड्या आलत्या इथं. पण असं शेवटी नंबर आपला असल्यामुळे तसं काय कोण चालू करत नाही आणि काही करते ती पण आदनमधनं मग एकामेकाचं पाणी हे करून करते ती पण चालू. काही आहे ते काही जण तशी करते ती पण. आपलं साधलं म्हणजे तेवढं झालं. असं नाही जमत, शेवटी पीक आहे, तुम्ही पण शेतकरी आहे आम्ही पण शेतकरी आहे, असं करून नाही जमत. नुकसान एकामेकाचं कोणाचंच झालं नाही पाहिजे, एवढी दक्षता सगळ्यांनी घेतली म्हणजे काय अडचण आहे. पण काय सहकार्य करत नाही ती, उगं उगं येड्यापणात उगं वाद घालते ती. आम्ही गावात न्यूज तर इथली तर आहे ती जरा हे करते, त्या विषय असा होतोय, बाकीचं नाही काय, सर्व आपली जायते. सांभाळून घेतलं म्हणजे काय असते तेव्हा एकामेकाला, एवढाच विषय आहे ना माझा पण म्हणणं आहे. तर ते मित्रांनो झाली की नाही तुमची आंघोळ चहा पाणी काय? अजून आमची आंघोळ नाही, आता वडिलांनी आता सोडलं, आता मी जाणार घरी. आता पो पोरं घरी थांबली ती, पोरं आहे ती घरीच. तर जायचं आंघोळ करायचं, तिथून पुढं तू पुढची दुटी, आता पुढचं काय असेल ते काम पुढचं बघायचं, आता बघू मग. हे अशा प्रकारे रान आहे आपलं, थोडं थोडंसं एकरभर आहे, एकर सव्वा एकर आहे. एकात गहू आहे, एका साईडला ज्वारी आहे. त्यात लाईट इथे जाते, त्याच्यामुळं एका दिवसात पण काय ते भिजायचं काय होत नाही, असा विषय. एका दिवसात होतच नाही, चांगले तीन दिवस लागतात बोंबलायला, असं होतं. आता कालच्यान चालू केलं आहे बघा, आता अजून एकच रा अजून एक रान झालं नाही, आज झाले. तर ठीक आहे मित्रांनो, काळजी घ्या, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या तोपर्यंत.